शांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बेहदचे बापूजी त्यांच्या दिव्यदृष्टीने प्राप्त केलेले ज्ञान आपल्याला प्रदान करत आहेत. आपण ते बापूजींच्या शब्दातच ऐकूया. बापूजी म्हणतात, परमशांती. मनाला समजणे, मन कसे निर्माण झाले, मनाला कसे जिंकायचे, आत्म्यावर आवरणं कशी चढली, आकारी ते साकारी. परमशांती. बापूजी म्हणतात, बघा, आत्मा तर प्रत्येक गोष्टीत स्वतंत्र आहे. जेव्हा आत्म्याला निर्माण केले होते, आत्म्याचे सृजन झाले होते, तेव्हा कोणत्याही कर्मबंधनाचे रेकॉर्डिंग नव्हते. आत्मा हा स्वतंत्र होता आणि तो स्वतंत्र रूपाने कर्म करत होता. स्वतंत्र रूपाने कर्म करत गेला आणि अनेक जन्मात आल्यानंतर खुद्द आत्मा स्वतःच कर्मबंधनात आला. तसेच आत्मा खुद्द मन वचन कर्माने जे कर्म करत असतो ते त्याच्या कारण शरीरात रेकॉर्डिंग होत असते. कर्मामुळे त्याच्या आत्म्यावर देखील आवरणं चढत असतात. त्यामुळे कारण शरीर बनले जाते. कारण शरीरात जे रेकॉर्डिंग कर्म आले ते कर्मबंधन आपल्यासमोर येतात. हे कारण शरीरच मनाला निर्माण करत असते. जेव्हा कारण शरीर मनाला क्रिएट करत असते तेव्हा कारण शरीराच्या हिशोबानुसारच हे मन कार्य करत असते. हे मी कित्येक वेळा व्हिडिओत देखील सांगितलेले आहे असे बापूजी म्हणतात. मन कोठून आले? जेव्हा आत्मा निराकार असतो तेव्हा मन नसते. मग तो आत्मा कितीही कलेचा पॉवरचा असो, 10 कलेचा, 100 कलेचा, अगर तो आत्मा बेहदचा असो, जेव्हा बेहदच्या कलेत आत्मा निराकारीत सृजन करीत असतो तेव्हा त्यात कर्मबंधन येत नाही आणि त्याचे रेकॉर्डिंगसुद्धा होत नाही. आत्म्याच्या लाईटवर त्याची माईट म्हणजे शक्ती असते. या माईटच्या शक्तीत सारे रेकॉर्डिंग असते, परंतु ते त्यावेळेला तर त्यात काहीच नसते. परंतु निराकारीतून नंतर आकारी बनले आणि जसे आकारी बनले तसे ते कर्मबंधनात आले. नंतर कर्मबंधनाचे रेकॉर्डिंग जसे येत गेले त्या हिशोबानुसारच ते बनत गेले आणि मन असेच बनत राहिले. पहिले मन नव्हते, निराकारीमध्ये मन नव्हते. जेव्हा निराकारीत आत्मा एकदम परिशुद्ध असतो तेव्हाच आत्म्याचे सृजन एकदम निराकारी स्वरूपात होत असते. त्यात कोणतेही मन नव्हते. मग मन हे बनले कसे? आत्मा निराकारीतून आकारी बनला आणि आकारी रूपात तो कर्मबंधनात आला. आकारी स्वरूपात मग परमलाईटचे शरीर असो की परमतत्वांचे असो, त्यात कर्मबंधन आले आणि हळूहळू त्याच्या आत्म्यावर आवरण बनत गेले.
पहिले परम महातत्वाचे होते, नंतर परम आकाश, परम वायू, परम अग्नीची आवरणे बनली आणि नंतर हळूहळू करत त्या आवरणांमुळे ते खूप कर्मबंधनात अडकत गेले. तर कर्मबंधनात जेव्हा त्यांच्या सूक्ष्म जगताच्या कर्मबंधनात आत्मा सूक्ष्म जगतात राहून कर्मबंधनात आला आणि जे सूक्ष्म जगताचे आत्मे ज्यांच्याबरोबर त्यांचे कर्मबंधन होते ते आत्मे साकारीत आले. काही आकारी रूपात आहे, त्यांच्याकडे पॉवर आहे. आत्म्याची स्टेज थोडीफार चांगली आहे, मन चांगले आहे, तो मूळ आत्मावरती आहे आणि त्यांच्या कर्मबंधनातील आत्मा हा साकारी रूपात आहे. आता काय होणार तर साकारी आत्मा कर्मबंधनाने आकारी आत्म्यांना खाली खेचेल. कित्येक आत्मे आकारी रूपात तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या लोकात सुद्धा राहून जातात, परंतु त्यांचे कर्मबंधन जे त्यांनी सूक्ष्म जगतमध्ये केलेले आहे ते साकारमध्ये येत असतात आणि साकार आत्म्यांचे कर्मबंधन आपोआपच आहे. आपोआपच सूक्ष्ममध्ये जसे आज ॲटोमॅटिक सर्व काही होत असते तसेच सूक्ष्म जगतमध्ये सुद्धा रेकॉर्डिंग, कारण शरीरात सर्व रेकॉर्डिंग, प्रत्येक आत्म्यांचे कर्मबंधन एक दुसऱ्यांना खेचत असतात आणि म्हणूनच आकारी रूपात असलेले आत्मे देखील साकारीमध्ये येत असतात. तर साकारींना कोण खेचत असतो? ते साकारीमध्ये का आले? तर त्यांचे कर्मबंधन. आता पुन्हा वरती या साकारी रूपातून आकारी लोकात आणि निराकारी दुनियेत जायचे आहे. तुम्हाला परमधामात जायचे आहे आणि जोपर्यंत कर्मबंधन नष्ट होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला जाता येणार नाही. म्हणूनच कर्मबंधन विकर्म विनाश कसे करायचे त्यावर माझे खूप व्हिडिओज आहेत असे बापूजी म्हणतात. म्हणूनच आकारी आत्मा देखील साकारीत का येत असतो? आज देखील सूक्ष्म जगतमध्ये कितीतरी आत्मे बसलेले आहेत, परंतु त्यांचे मन त्यांना खाली खेचत आहे. मनाला कोण खेचत आहे? तर त्यांच्या कारण शरीरात जे रेकॉर्डिंग आहे ते त्यांना खेचत आहे. त्या रेकॉर्डिंग कर्माच्या हिशोबाच्या कारणाने मन प्रभावित होत असते आणि मन प्रभावित झाल्या कारणाने मन तसेच कर्म करत असते जसे कारण शरीरात रेकॉर्डिंग आहे. म्हणूनच मनाला जिंकायचे आहे. मनाला कसे जिंकणार? जेव्हा सारे विकर्म नष्ट होणार तेव्हा मन निसंकल्प बनेल. बाकी तर ते मन निसंकल्प बनणारच नाही, कितीही लाख कोशिश करा.
बुद्धी सर्वोच्च परमधामात किंवा बापाचे रूप धारण करून बुद्धीला सर्वोच्च परमधामात चित्रमध्ये विचित्रचे स्मरण करून बुद्धीला तेथे गुंतवून ठेवायचे. जेव्हा आत्मा आत्मस्वरूपाची अनुभूती करत असतो, आत्मस्वरूपात स्थित होत असतो, तेव्हा हळूहळू त्याचे विकर्म विनाश होत असतात. कारण शरीर एकदम रिकामे होत असते तेव्हा कोणतेही बंधन शिल्लक राहत नाही आणि मन शांत होत असते. मनाला शांत करण्यासाठी फक्त योगबलाने पॉवर हाऊसबरोबर कनेक्शन करायला पाहिजे, हे नेहमीच वाणीत सांगितलेले आहे. बीजरूप बरोबर कनेक्शन अर्थातच योग. पण योगाची विधी करा, कर्मयोगी जीवन जगा, मनाला बदला, मनाचे परिवर्तन करा. पहिले मनाला बदलून टाका आणि मग सर्व काही आपोआपच बदलेल. मनाला बदलायचे आहे. मनाला कशात गुंतवून ठेवणार? गीतेत भगवान श्रीकृष्णांनी म्हणलेले आहे, तू मन मुझको दे दे, मन मना भव. मन तू मेरे मुझे दे, मन तेरा मरकट है, घोडे की तरह दौडता रहता है. म्हणूनच मनाला ताब्यात ठेवण्यासाठी योग पाहिजे. पहिला विषय आहे ज्ञान, आणि जेव्हा ज्ञान येईल तेव्हा योग आपोआपच लागेल. योगाचा विधी जर योग्य असेल तर कारण शरीरात पॉवर येईल आणि जसजशी पॉवर येईल तसे विकर्म विनाश होतील, मन शांत होत जाईल आणि याशिवाय मनाला दुसरा ताब्यात करण्याचा कोणताही उपाय नाही. परमशांती, परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करावा. बेहदची Paramshanti.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।